सर्वांना नमस्कार. अमोल किंगडम चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजची जी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आहे ती खूप महत्त्वाची. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. आणि जर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ज्यांनी तुमच्या मैत्रिणींनी भरले असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी फेब्रुवारी महिन्याची अपडेट आहे आणि तुम्हाला जे आतापर्यंत हप्ते मिळाले, तुम्हाला जर जानेवारीचे 1500 रुपये मिळाले असतील किंवा कोणाला पैसे मिळाले नसतील तर त्यानेसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी अपडेट आहे ही फेब्रुवारी महिन्याची अपडेट आहे, ती खूप महत्त्वाची. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला 1500 रुपये मिळतील किंवा 2100 रुपये मिळतील या अपडेटमध्ये हे आपण सर्व जाणून घेऊया. तर चला बघूया की लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही अपडेट आहे, ही अपडेट काय आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आतापर्यंत या सरकारने बरेच जे चांगले पाऊल उचलले आहेत त्याबद्दल या सरकारचे सर्वात पहिले मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या या योजनेमध्ये ज्या बी सुधारणा होणार आहे त्याच्यावर पण सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक असे नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील. फक्त तुम्ही जो व्हिडिओ बघाल तो शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.